नमस्कार. पुणे ही महाराष्ट्राची सांस्कृतिक राजधानी आहे असं ठाम पुणेकर मानतात आणि उर्वरित महाराष्ट्रामध्ये मात्र पुण्यातले लोक, त्यांची मानसिकता, त्यांचे विचार, त्यांचं वागणं आणि एकंदरच पुण्याचं वातावरण याबद्दल कमालीचं औत्सुक्य काही दशकं दाटून राहिलेलं आहे. आता वातावरण म्हटल्यानंतर एक गोष्ट आपल्या सगळ्यांच्या पक्की लक्षामध्ये असते की आपल्या व्यक्तिमत्वाच्या जडणघडणीमध्ये आजूबाजूच्या परिसराचा म्हणजे वातावरणाचा फार मोठा प्रभाव निर्माण झालेला असतो. बऱ्याच वेळेला आपली शारीरिक ठेवण आणि काही शारीरिक सवयी या आसपासच्या प्रदेशामध्ये असणाऱ्या वातावरणामधूनच अंगीकारल्या गेलेल्या असतात आणि आता तर शास्त्रांनी हळूहळू असं सिद्ध करत आणलेलं आहे की केवळ शारीरिक सवयी किंवा शारीरिक जडणघडण नव्हे तर आपली मानसिकता सुद्धा या वातावरणातून काही अंशी बनलेली असते. पण मूळ पुणेकराला या गोष्टी कधी मान्य होत नाहीत. तुम्हाला पुणेकर व्हायचं असेल तर ते असं होता येत नाही, त्यासाठी पुण्यामध्ये जन्म घ्यावा लागतो तरच तुम्ही पुणेकर होऊ शकता असं पक्का पुणेकराचं एक ठाम मत असतं. मुळामुठेचं पाणी आणि सिंहगडाहून वाहत येणारा वारा या पुणेकरांना खऱ्या अर्थाने पुणेकर बनवत असतो. नितीन राजे हा माझा शाळा सोबती म्हणजे अगदी इयत्ता पाचवी पासून इयत्ता अकरावी पर्यंत आम्ही दोघे एकाच शाळेत एकाच वर्गामध्ये एकत्र शिकलो आणि अकरावीला मॅट्रिकची परीक्षा पास झाल्यानंतर आमच्या दोघांचे मार्ग भिन्न झाले. नितीनने त्याला बँकेमध्ये नोकरी करायची होती म्हणून साहजिकच कॉमर्स कॉलेजमध्ये प्रवेश घेतला आणि पुढच्या चार वर्षामध्ये नेटाने अभ्यास करून बी कॉमची पदवी आपल्या पदरामध्ये पाडून घेतली. आता त्यावेळेला बँकेमध्ये शिरायसाठी एक महत्त्वाचं जे गेटवे होतं ते म्हणजे एकनाथ ठाकूर सरांचं नॅशनल स्कूल ऑफ बँकिंग.
त्यावेळेला राष्ट्रीयकृत बँकांच्या ज्या स्पर्धा परीक्षा भरतीसाठी घेतल्या जात असत त्या स्पर्धा परीक्षांची जडणघडण किंवा त्याच्यामध्ये उत्तीर्ण होण्यासाठी नॅशनल स्कूल ऑफ बँकिंग नावाची एक संस्था या विद्यार्थ्यांना मार् मार्गदर्शन करत असे. नितीन राजेंनी मग या नॅशनल स्कूल ऑफ बँकिंगमध्ये प्रवेश घेतला आणि मग स्पर्धा परीक्षांच्या दृष्टीने तो तयारीला लागला. त्यावेळेला दरवर्षी सबंध देशामध्ये राष्ट्रीयकृत बँकांच्या उमेदवारांच्या मुलाखती आणि त्याआधी लेखी परीक्षा घेतल्या जात असत आणि त्यातल्या काही हजार लोकांना दरवर्षी बँकेमध्ये नोकरी लागत असे. तशीच आमच्या नितीन राजेंनी नॅशनल स्कूल ऑफ बँकिंगमध्ये प्रवेश घेतल्यानंतर चार सहा महिन्यांनी बँकेची परीक्षा आली. पहिली परीक्षा म्हणजे लेखी परीक्षा आमचा नितीन राजे उत्तीर्ण झाला. मग मुलाखत म्हणजे इंटरव्ह्यू झाला आणि इंटरव्ह्यूही पास करून महाराष्ट्र बँकेच्या एका शाखेमध्ये आमच्या नितीन राजेला नोकरी लागली. आता नोकरी लागल्यानंतर काही दिवस झटाझट पळत गेले. नोकरी लागल्यानंतर चार वर्षामध्ये या आमच्या नितीन राजेचं लग्न झालं होतं. त्याच्या पदरी दोन सुरेख मुलं पडली होती आणि मीही इंजिनियर होऊन एका इंजिनिअरिंग कंपनीमध्ये स्थिरावलो होतो. या सगळ्या गोष्टीमध्ये काळामध्ये आमचा रोजचा शाळेमध्ये असणारा संपर्क तुटला होता, पण भेटीगाठी मात्र बंद पडल्या नव्हत्या. अगदी महिन्यातून किमान एक वेळेला मी आणि नितीन राजे एकमेकांना वेळात वेळ काढून प्रत्यक्ष भेटत होतो आणि ख्याली खुशाली एकमेकांच्या गमती जमते याच्यामध्ये तास दीड तास एकत्र व्यतीत करत होतो. असे आणखीन काही वर्ष गेले आणि साधारणपणे नितीनला बँकेमध्ये लागून दहा वर्ष पूर्ण झाले. त्याच्या आधीच काही वर्ष नितीनचे आई वडील पुण्याला स्थायिक झालेले होते. नितीनच्या वडिलांनी फार पूर्वी पुण्याला एक प्लॉट सहज म्हणून जमिनीचा तुकडा घेऊन ठेवला होता आणि नितीन स्थिरस्थावर झाल्यानंतर मग थोडीशी कसरत मेहनत करून नितीनच्या वडिलांनी कोथरूड भागामध्ये घेतलेल्या आपल्या त्या जमिनीच्या तुकड्यावर एक टुमदार म्हणावा असा बंगला बांधला आणि नितीनचे आई वडील पुण्याला स्थायिक होण्यासाठी निघून गेले.
आता नितीन, त्याची दोन मुलं आणि बायको मुंबईतल्या एका उपनगरामध्ये राहत होते आणि नितीनचे आई वडील पुण्याला स्थायिक झालेले होते. मग हळूहळू नितीनच्या आई वडिलांनी नितीनकडे लकडा लावला की बाबा तूही आता पुण्याला यायचं बघ, पण उभा जन्म मुंबईमध्ये काढल्यानंतर पुणं आपल्याला झेपणार नाही असं कुठेतरी नितीनला मनातून वाटत होतं आणि त्यामुळे दरवेळेला आई वडिलांचा हा प्रस्ताव नितीन राजे काही ना काही कारण सांगून त्याला यशस्वीपणे बगल देत होतं. पण एक दिवशी अचानक आमच्या ठरलेल्या भेटीच्या वेळी ठरलेली भेट झाल्यानंतर नितीनने त्या भेटीमध्ये एक वेगळाच सूर लावला आणि सांगितलं की सर्वोत्तम, मी आता पुण्याला स्थायिक होण्याचा विचार सुरू केला आहे. आई वडिलांनी लावलेला लकडा हळूहळू यशस्वी होतो आहे असं मला कुठेतरी मनामध्ये वाटायला लागलं आणि नितीननी हा प्रस्ताव अगदी सुरुवातीचा किंवा कच्चा खरडा म्हणून माझ्या पुढे जेव्हा मांडला तेव्हा मी पटकन म्हटलं की नितीन, म्हणजे आता तू पुणेकर होणार. त्यावर नितीन एकदम उसळून मला म्हणाला की अरे, पुणेकर होणं आपल्यासारख्या मुंबईकराच्या नशिबात नसतं आणि आपण तसं कधी होऊ शकत नसतं. मुंबईमध्ये आपण कुठचीही सकाळी घडलेली गोष्ट संध्याकाळी विसरून जातो. काल झालेलं भांडण आज आपल्या लेखी उरत नाही. पण पुण्याचं बाबा सगळं सगळ्या बाबतीमध्ये वेगळंच आहे. असं म्हणून नितीननी मी जी शंका व्यक्त केली किंवा त्याला जे खिजवलं होतं त्याच्यावर यशस्वी पांघरून घातलं. पण पुढच्या सहा आठ महिन्यामध्ये कदाचित आई वडिलांकडून जास्त दबाव किंवा लकडा मोठ्या प्रमाणात लावला असेल आणि मग नितीननी सांगितलं की खऱ्या अर्थाने आता मी पुण्याला जाण्यासाठी तयारी सुरू केली आहे. आता महाराष्ट्र बँकेसारख्या बँकेमध्ये नोकरी असल्यामुळे या नितीनला थोडीशी धावपळ, हातपाय मारून पुण्यामध्ये तिथल्या एखाद्या ब्रँचमध्ये बदली मिळणं शक्य होतं आणि तशी ती पुढच्या सहा आठ महिन्यामध्ये मिळूनही गेली. आणि एक दिवस आमचा सगळ्या मित्रांचा एकत्रित निरोप घेऊन नितीन आणि त्याचं कुटुंब पुण्याला स्थायिक होण्यासाठी निघून गेलं. आता पुणे याला झेपणार नाही असं नितीननीच सांगितलेलं होतं. म्हणजे हा पाणी आणि तेल यांचं जसं एकत्रीकरण कधी होऊ शकत नाही तसं हा नितीन ते पाण्यामध्ये पडलेल्या तेलाच्या थेंबासारखा पुण्यामध्ये राहील असा एक कयास मी बांधलेला होता. पण त्याचबरोबर आजूबाजूचं वातावरण आपल्या मानसिकतेवर आणि शारीरिकते गोष्टीवर खूप मोठा प्रभाव करतं हे मला माहीत होतं. त्यामुळे कधी मध्ये पुण्याला माझं जाणं येणं झालं की हमखास मी नितीनची भेट घेत असे, कधी त्याला बँकेत जाऊन भेटत असे, कधी त्याच्या घरी त्याला मोकळा वेळ असेल तर वेळात वेळ काढून जात असे. दोन चार दहा भेटी होऊन सुद्धा पुणेकर म्हणून मला जो अपेक्षित बदल होता तो या नितीनमध्ये झालेला मला काही जाणवत नव्हतं. मुंबईमध्ये जशा आम्ही गप्पा मारत होतो, गप्पांसाठी जे विषय घेत होतो तेच विषय त्याच्या घरी अगदी ऐसपैस गप्पा मारताना आमच्या बोलण्यामध्ये येत असत. आणि हळूहळू मला एक गोष्ट पटायला लागली की नितीन मुंबईकरच राहिलेला आहे. आता तीन साडेतीन चार वर्ष पुण्यामध्ये काढूनही पुण्याचे म्हणून जे काही गुण असतात ते याच्यामध्ये अजून काही शिरलेले नाही. असा माझा हा एक भ्रम किंवा मनातली कल्पना हळूहळू दृढ होत असताना असाच एक दिवस एका विवाह समारंभाला मी पुण्यामध्ये गेलो. तो विवाह समारंभ पार पडल्यानंतर नितीनला त्याच्या बँकेमध्ये फोन केला आणि त्याला विचारलं की बाबा संध्याकाळी तुला वेळ असेल तर आपण थोडा वेळ गप्पा मारू, मी पुण्यामध्ये एक दोन दिवसासाठी आलेला आहे. नितीनने तिथल्या तिथे हो म्हणून सांगितलं. मग संध्याकाळी त्याच्या घरी बाकरवडी खाता खाता आमची गप्पांची मैफल रंगली. तरीही माझ्या मनामध्ये एक शंका किंवा एक गोष्ट डोकं धरल्यासारखी होती की पुण्यामध्ये राहून हा नितीन पुणेकर झालाय की नाही हे वारंवार तपासून पाहणे. आणि मग त्या दिवशी म्हणजे जेव्हा विवाह समारंभ उरकून मी नितीनच्या घरी गेलो होतो तेव्हा मुद्दाम त्याला टोचण्यासाठी मी म्हटलं की बाबा तुला वाटत नसेल पण लोकांना जाणवत असेल की तू हळूहळू पुणेकर व्हायला लागला आहेस. नितीन त्यावर म्हणाला की बाबा लोकांना काय वाटतं याची आयुष्यात मी कधीच पर्वा केलेली नाही, पण मला स्वतःला असं अजून वाटतं की ऐस पैस मी अजून मुंबईकरच आहे. तरीही त्याला पुढची काडी लावताना मग त्यावेळी मला नुकताच कळलेला एक विनोद म्हणजे जोक मी बँकेच्या संदर्भात जो होता तो नितीनच्या कानावर घातला. त्याला सांगितलं की बाबा हळूहळू बँकेमध्ये काम करताना बँकेत येणाऱ्या लोकांबरोबर व्यवहार आणि वागताना तू कधी पुणेकर होऊन जाशील तुला कळणार सुद्धा नाही. असं म्हणून तो जोक सांगायला मी या नितीनला सुरुवात केली की देशपांडे नावाचे एक रिटायर्ड गृहस्थ एक दिवस पुण्याच्या एका बँकेमध्ये आपला चेक जमा करायला गेले. चेक जमा करून झाल्यावर तिथल्या एका कारकुनाला त्यांनी विचारलं की बाबा, हा आत्ता जमा केलेला चेक साधारण किती दिवसाने माझ्या अकाउंटमध्ये क्रेडिट होईल? त्यावर त्या कारकुनाने सांगितलं की बाबा, या गोष्टीला किमान तीन दिवस लागतील. मग समोरचे देशपांडे थोडेसे उसळले आणि त्या कारकुनाला म्हणाले की अहो, तीन दिवसाची कसली आली आहे गोष्ट, तुमच्या रस्त्याच्या समोरच्या बँकेमध्ये जी दुसरी बँक आहे त्या बँकेचा हा चेक मी तुमच्या बँकेमध्ये भरतो आहे आणि रस्ता क्रॉस करून यायला तुम्हाला काही तीन दिवस लागतात का? त्यावर भडकलेल्या देशपांड्यांना तितक्याच शांतपणे त्या बँकेतल्या कारकुनाने उत्तर दिलं की साहेब, त्याची काही प्रोसिजर असते, प्रोसेस असते. आणि मग खास पुणेरी आवाजामध्ये त्या कारकुनाने समोरच्या देशपांड्यांना सांगितलं की देशपांडे साहेब, देव न करो पण तुम्ही एखाद्या स्मशानाच्या दरवाजामध्ये हार्ट अटॅकनी पटकन मरून पडलात तर तुम्हाला लगच्यालग आतमध्ये नेऊन जाळतील की घरी आणून मग थोड्या वेळाने पुन्हा नेऊन जाळतील. साहजिकच देशपांडे जे काही समजायचं ते समजले. असं म्हणून मी हा किडा आमच्या नितीन राजेच्या डोक्यामध्ये हळूवार सोडून दिला. मी पहिल्यांदी हा जोक ऐकल्यानंतर जेवढा खो खो हसलो होतो तेवढाच खो खो समोर बसलेला माझा शाळा सोबती आता पुण्याला स्थायिक झालेला नितीन राजे हसला आणि तो विषय तिथे संपला. त्याच्यानंतर त्याच भेटीमध्ये नितीनच्या घरातून निघून मी संतोष काळे नावाच्या माझ्या अस्सल पुणेकर असलेल्या मित्राकडे गेलो. आता हा संतोष काळे म्हणजे एक सामाजिक व्यक्तिमत्व, नास इनामदार आणि बमो पुरंदरे म्हणजे बाबासाहेब पुरंदरे हे पुण्यामध्ये जे इतिहासाचे तज्ज्ञ आणि बाबासाहेबांची ओळख म्हणजे जे शिवरायांचे शाहीर होते त्या बाबासाहेब पुरंदऱ्यांबरोबर महाराष्ट्रातला प्रत्येक किल्ला, पायी तुडवण्याचं सौभाग्य किंवा एक चांगली संधी आमच्या या संतोष काळेला लाभलेली होती. आणि त्यामुळे आजही या संतोष काळेबरोबर कुठचा गड किंवा किल्ला बघायला गेलं तर तिथे असणाऱ्या प्रत्येक कमानीची, कोनाड्याची, भिंतीची त्याची वैशिष्ट्यपूर्ण अशी कहाणी हा संतोष आम्हा सगळ्यांना ऐकवत असतो, जी त्याला साक्षात बाबासाहेब पुरंदऱ्यांकडून ऐकायला मिळालेली आहे. तर असा जन्मानी पुणेकर म्हणजे पुण्यातल्या चिंचेच्या तालमीजवळ जन्माला आलेला आणि पुण्याच्याच कॉलेजामध्ये आपलं लॉचं शिक्षण पूर्ण केलेलं, पुण्यामध्येच आपली लॉची प्रॅक्टिस उभारणारा हा संतोष काळे माझा जिवलग असा मित्र. तर या संतोष काळेकडे गेलो, त्याने खुशाली विचारली. मग आमच्या नेहमीच्या पद्धतीने ज्या काही मित्रा मित्रांच्या गोष्टी होत्या त्या झाल्या. आणि मग संतोषने विचारलं की अरे दर वेळेला येताना तू फोन करून येतोस, या वेळेला फोन न करता अचानक कसा उगवलास? मग मी त्याला सगळं की अतिशय छोटेखानी दौऱ्यामध्ये विवाह समारंभ करून परत जायच्या इराद्याने मी आजचा दिवस पुण्यामध्ये आलेला आहे, उद्याच्या गाडीने मी परत जाणार आहे, त्यामुळे या वेळेला तुझी भेट होईल की नाही याबद्दल मी थोडा साशंक होतो, म्हणून तुला कळवलं नाही, असं सविस्तरपणे सांगितलं. आणि बोलण्याच्या ओघामध्ये आमच्या नितीन राजेबद्दल चार गोष्टी याला सांगितल्या. आणि मग माझ्या मनामध्ये जी खदखद होते ते या संतोष काळेच्या पुढे व्यक्त केली. आणि संतोष माझा इतका चांगला मित्र होता आणि नितीन राजे हा इतका जवळचा मित्र होता की नितीन राजेबद्दल संतोष काळेला मी सांगितलं की चार साडेचार वर्षापूर्वी हा नितीन राजे मुंबईहून पुण्याला स्थायिक झालेला आहे. पुण्याच्या अमुक अमुक बँकेमध्ये अमुक शाखेमध्ये तो चार वर्ष नोकरी करतोय, पण स्वतःला त्याला किंवा मलाही त्याच्याकडे बघून तो पुणेकर झाला आहे असं काही वाटत नाही. तर मी तुला एक कामगिरी देतो, असं मी संतोषला सांगितलं की मी तुला एक कामगिरी देतो, तू तुझ्या पद्धतीने जाऊन हा आमचा नितीन राजे पुणेकर झालाय की नाही याची पक्की खबरबात काढून आण. संतोषने ते चॅलेंज स्वीकारलं. तो म्हणे अरे पुण्याचं वारं आणि पाणी असं आहे की जन्मालाच पुण्यात यायला लागतं नाही, तर पुण्यामध्ये माणूस आला की आपोआप त्याचा पुणेकर होऊन जातो, कधी कधी ते त्याला कळत सुद्धा नाही. असं बोलून मग परत एकदा गप्पा गोष्टींचा फड जमवून मी संतोषच्या घरातून निघालो.
मुंबईला आलो, मुंबईच्या माझ्या नोकरीच्या व्यापामध्ये मी पूर्णपणे गढून गेलो आणि या गोष्टीला जेमतेम आठ नऊ दिवस झाले असतील किंवा नसतील, अशा या आठ नऊ दिवस झाले असतील किंवा नसतील या बाबीमध्ये एका रविवारी सकाळी दहा साडे दहा वाजता आमच्या घरी पुण्याहून संतोषचा फोन आला, म्हणजे संतोष काळेचा फोन आला. फोन मीच उचलला. तिकडून त्याने सांगितलं की सर्वोत्तम कामगिरी फत्ते. अर्थात त्याला मी जी कामगिरी सांगितली होती ती मला पक्की लक्षात होती, म्हणून मी संतोषला लगोलग विचारलं की कुणाच्या बाजूने फत्ते, पुणेकरांच्या का मुंबईकरांच्या? त्यावर खो खो हसत संतोषने मला सांगितलं की कामगिरी फत्ते पुणेकरांच्या बाजूने. आणि मग संतोषने सविस्तरपणे मला पुढची सगळी हकीकत सांगितली. संतोष मला म्हणाला की तू माझ्या डोक्यामध्ये हा एकदा किडा घातल्यानंतर मी माझ्या पद्धतीने त्याच्यावरती विचार करायला लागलो आणि दोन चार दिवसांनी एकदा त्याच बाजूला माझं छोटंसं काही काम होतं म्हणून मी गेलो होतो आणि ते काम झाल्यानंतर त्या सिटी पोस्टाजवळ असणाऱ्या महाराष्ट्र बँकेमध्ये जिथे तुझा मित्र नितीन राजे काम करतो तिथे मी गेलो. तू मला सांगितलं होतं की नितीन राजेकडे सध्या एफ डी आणि आर डी म्हणजे फिक्स डिपॉझिट आणि रिकरिंग डिपॉझिटचं काम आहे. आता बँकेमध्ये गेल्यावर मी बघितलं की बँक तशी प्रशस्त आहे. तू सांगितलेलं वर्णन नितीन राजेचं माझ्या डोक्यामध्ये होतं आणि त्या दिवशी एफ डी आणि आर डीच्या काउंटरवर बसलेला जो माणूस होता तू सांगितलेल्या वर्णनाशी पुष्कळसं मिळतं जुळतं त्याचं वर्ण वर्णन होतं आणि म्हणून मी कयास बांधला की हाच तुझा मित्र नितीन राजे असला पाहिजे. म्हणजे ज्या दिवशी मी गेलो त्या दिवशी त्या बँकेमध्ये नितीन राजे हजर होता, ही माझ्या दृष्टीने पहिली चांगली बाब झाली. त्याच्यानंतर इकडे तिकडे बघितलं तर भिंतीवर एका बाजूला एक महात्माजींचा म्हणजे गांधीजींचा भला मोठा फोटो सरकारी आदेशाप्रमाणे लटकवलेला होता आणि त्या फोटोच्या खाली एक तीन फूट लांब आणि दोन अडीच फूट रुंद असा एक लांब लचक नोटीस बोर्ड होता.
आता इथे आपल्या गोष्टीला किंवा आपल्या कामगिरीला कसा आकार द्यायचा असा विचार करत करत मी तो नोटीस बोर्ड बघितला, त्याच्या जवळ गेलो आणि जेवढ्या केवढ्या त्यावरती चिकटवलेल्या आणि अडकवलेल्या नोटीस होत्या त्या सगळ्या मी एक एक करून वाचायला सुरुवात केली. एकदा वाचून झाल्या माझं मन भरेना म्हणून परत एकदा वाचून काढल्या आणि दुसऱ्या वाचनामध्ये एका तिथे लावलेल्या नोटीसने माझं मन आणि बुद्धी आपल्याकडे वेधून घेतली. त्यावेळेला महाराष्ट्र बँकेची एक एफ डी किंवा रिकरिंगची योजना होती आणि त्याचं नाव होतं सदाफुली योजना. अतिशय आकर्षक व्याज देणारी आणि सुलभतेने हप्ते जमा करून घेणारी अशी ही सदाफुली योजना आणि त्याचा सगळा लेखाजोखा त्या नोटीसवरती लिहिलेला होता. ती मला ही योजना थोडीशी आकर्षक वाटली आणि म्हणून मी सहज वर बघितली तर ती नोटीस तिथे लावून तीन साडेतीन चार वर्ष होऊन गेलेली होती. आता याच योजनेबद्दल तुझ्या मित्राला म्हणजे नितीन राजेला जाऊन छेडायचं आणि तो पुणेकर झाला आहे की नाही हे तपासून बघायचं असं मी ठरवलं, असं संतोष मला हे सगळं सांगत होतं. मग संतोष पुढे म्हणाला की मी अगदी निर्विकार चेहरा करून त्या तुझ्या मित्राच्या काउंटरला गेलो, त्याला रामराम घातला पुण्याच्या भाषेमध्ये आणि मग सांगितलं की साहेब, तुमची सदाफुली नावाची एक रिकरिंग डिपॉझिटची योजना आहे, ती अशी अशी आहे आणि मला ती अतिशय आकर्षक वाटलेली आहे आणि म्हणून आत्ता मला त्या योजनेची सुरुवात करायची, त्याच्यामध्ये मला माझे पैसे तुम्ही सांगितल्याप्रमाणे त्या योजनेत असल्याप्रमाणे जमा करत जायचं आहे. समोर बसलेल्या माझ्या नितीन राजे नावाच्या मित्राने माझ्या दुसऱ्या एका मित्राचं म्हणजे संतोष काळेचं हे सगळं बोलणं शांतपणे निर्विकारपणे ऐकून घेतलं आणि मग तितक्याच शांत स्वरामध्ये नितीन राजेंनी या संतोष काळेला सांगितलं की अहो, आता ती योजना बंद झालेली आहे. त्यावर संतोष काळे आमच्या नितीन राजेला म्हणाला, अहो बंद झाली आहे काय म्हणता, आत्ताच तुमच्या नोटीस बोर्डवर ती योजना आणि त्याचे सगळे कायदे कानून वाचून मी तुमच्या पुढे आलेला आहे.
आता हे थोडंसं अडचणीत किंवा बुचकळीत टाकणारं आमच्या संतोषचं विधान होतं, तरीही समोरचा नितीन राजे ढिम्म होता. त्याने संतोषला संतोषचं सगळं बोलणं पूर्ण झाल्यावर सांगितलं की साहेब, त्याच भिंतीवर गांधीजी सुद्धा लटकवलेले आहेत. नितीन राजे हे बोलल्यावर संतोष सहजपणे म्हणाला, हो आहेत की. नितीन राजे पटकन डाव जिंकला आणि नितीन राजेंनी या संतोष काळेला सांगितलं की भिंतीवर गांधीजी लावलेले आहेत, पण ते आज आपल्यात आहेत का? म्हणजे नितीन राजेंनी सुचवलं की जसे गांधीजी भिंतीवर आहेत पण प्रत्यक्षात तुमच्या आमच्यात नाहीत, तशीच बऱ्याच बऱ्याच वर्षापूर्वी आमच्याकडनंच त्या नोटीस बोर्डवर चिकटवलेली सदाफुली योजना सुद्धा आता इतिहास जमा झाली आहे. नितीनच्या या एका उत्तरातून हा पक्का पुणेकर झालेला आहे हे संतोषला एका सेकंदात कळलं आणि आपली कामगिरी फत्ते झालेली आहे या आनंदामध्ये गरकन मागे वळला आणि संतोष पटकन त्या बँकेच्या बाहेर पडला आणि रविवारची वाट बघत राहिला. रविवारचे दहा साडेदहा वाजल्यानंतर त्याची स्वतःची सगळी कामं बाजूला ठेवून संतोषने पुण्याहून मुंबईला मला फोन केला आणि सांगितलं, कामगिरी फत्ते. म्हणजे आजूबाजूच्या वातावरणाचा पक्का प्रभाव माणसाच्या वागण्यावर आणि मानसिकतेवर होतो. ही गोष्ट नितीन राजे कितीही नाकारत असला तरी घडून गेलेली होती. हे संतोषने कामगिरी फत्ते करून मला कळवलं आणि मला कुठेतरी हायसं वाटलं. सत्य हे कल्पनेपेक्षा अद्भुत असतं आणि आमच्या संतोष काळेसारखी माणसं अगदी जमिनीच्या खाली खोल तळामध्ये दडलेली ही त्या गोष्टीतली अद्भुतता बँकेमध्ये उभं राहून आपली बुद्धी वापरून डाव्या हाताने असे खेचून बाहेर काढतात.